हॅलो फ्रेंड्स, आज आपण मसूर डाळ तडका कसा बनवायचा ते पाहू. दररोज त्याच त्या डाळी खाऊन कंटाळा आला असेल तर एक वेळेस मसूर डाळ ढाबा स्टाईलमध्ये बनवून पहा, खूपच टेस्टी होतो. याला बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि घाईच्या वेळेस हा झटपट होणारा डाळ तडका खूप लवकर तयार होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी ही एक वाटी मसुरीची डाळ घेतलेली आहे आणि या डाळीला स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तर हिला अगोदर दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ही बिना सालीची मसूर डाळ आहे. इथे तुम्ही अख्खा मसूर पण घेऊ शकता. हा डाळ तडका मी कुकरमध्ये न शिजवता बनवणार आहे, त्यामुळे याची टेस्ट एकदम ढाब्याची जशी मसूर डाळ लागते ना तशीच टेस्ट येते. तर इथे मी या डाळीला तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर यामध्ये ही डाळ भिजेल इतकं पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक अर्ध बोट यामध्ये बुडेल इतकं पाणी वरती टाकायचं आहे आणि हिला अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. डाळीला पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे हिला शिजायला खूप कमी वेळ लागतो. इथे गॅसवरती मी ही एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चम्मच तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकायची आहे आणि चार चम्मच शेंगदाणे टाकायचे आहेत. यामुळे डाळीला खूप छान चव येते. आणि मग शेंगदाणे दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत. मग त्यानंतर लसण, अद्रक आणि जिरे थोडेसे जाडसर वाटायचे आहेत आणि मग ते यामध्ये टाकायचे आणि याला पण छान याचा पूर्ण कलर असा सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. याला छान फ्राय केल्यामुळे डाळ तडक्याला जबरदस्त असा फ्लेवर तर येतोच आणि कलर पण येतो. मग त्यामध्येच दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. इथे तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून पण टाकू शकता. आणि मग त्यामध्येच एक मोठा कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा इथे मी असा उभा कट करून घेतलेला आहे, त्यामुळे पण डाळ तडक्याला जबरदस्त चव येते. तर हा कांदा थोडासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, याला खूप असा लाल नाही होऊ द्यायचा. आणि मग त्यानंतर यामध्ये एक आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकायची आणि त्याला थोडंसं परतून घेतल्यानंतर मग त्यामध्ये एक मध्यम आकारामधला लाल टोमॅटो टाकायचा आहे बारीक कट करून आणि याला पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडा मऊ होईल इतपत म्हणजे एक मिनिट याला फ्राय करायचा आहे आणि मग त्यानंतर याला दोन मिनिट झाकून ठेवून द्यायचं आहे. आता दोन मिनिटानंतर हे सर्व मसाले छान फ्राय तर झालेले आहेत आणि थोडेसे मऊ पण झालेले आहे. तर आता यामध्ये बाकीचे मसाले पण लगेच टाकून द्यायचे. एक चम्मच लाल तिखट घ्यायचा आहे आणि पाव चम्मच हळद घ्यायची आहे.
अर्धा चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच गरम मसाला आणि सर्वात शेवटी अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी तिखट एक चम्मचच टाकलेला आहे, कारण याला परत मी तडका देणार आहे म्हणून इथे मसाले कमीच घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार सर्व मसाले आणि तिखट अजून वाढवू पण शकता. तर हे चांगल्या पद्धतीने दोन ते तीन मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर यामध्ये ही आपण जी मसुरीची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती ती पाण्यासहित यामध्ये टाकायची आहे. डाळ या पाण्यामध्ये मी अर्धा तास भिजत ठेवलेली असल्यामुळे या डाळीमधील सर्व पौष्टिक तत्वे ते पाण्यामध्ये उतरलेले आहेत, त्यामुळे हे पाणी फेकून न देता डाळ शिजण्यासाठी याच पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता हे डाळ टाकून झाल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं आपणाला वाढवायचं आहे, कारण यामध्ये मी फक्त एक वाटीच पाणी टाकलेलं होतं भिजण्यासाठी. तर इथे डाळ शिजण्यासाठी आपणाला अजून थोडंसं पाणी लागेल, नाहीतर हा आपला डाळ तडका खूपच घट्ट होईल, म्हणून मी यामध्ये अजून एक वाटी पाणी ॲड करणार आहे. हे एक वाटी पाणी मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं, तर हे या डाळीमध्ये ॲड करायचं आहे. तर यामध्ये कोमट किंवा गरमच पाणी टाकायचं आहे, थंडगार पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग हे आपल्या डाळ तडक्याची चव बिघडू शकते आणि मग डाळ लवकर शिजत पण नाही. त्यामुळे शक्यतो कोमट किंवा मग गरमच पाणी टाकायचं आहे. डाळ आणि मसाले एक वेळेस चांगल्या पद्धतीने मिक्स करायचे आणि याला पाच ते सहा मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे. ही डाळ पाच मिनिटामध्ये लगेच मऊ होती आणि हिला जास्त वेळ मग शिजवायची गरज पण पडत नाही. ही एकदम मऊसूत अशी शिजलेली आहे आणि मसाल्याचा सर्व फ्लेवर या डाळीमध्ये उतरलेला आहे. तर आता इथे तुम्हाला ही डाळ जर थोडीशी घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही अजून अर्धी वाटी पाणी ॲड करू शकता. ही आपली मसूर दाळ फ्राय तयार आहे. इथे वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हिला परत एक वेळेस चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. तर या डाळीला मी वरतून तडका देणार आहे, तर त्यासाठी आपण तडक्याची तयारी करू. ही डाळ अगोदर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. डाळीला तडका न देता पण ही खायला अशीच खूप छान आणि खूप टेस्टी लागते, पण आपण इथे हिला एकदा तडका देऊन घेऊ म्हणजे ती अजून छान लागेल. मी इथे एका पॅनमध्ये एक चम्मच तेल गरम करायला घेतलेलं आहे आणि मग त्यामध्ये पाव चम्मच जिरे टाकायचे आहेत आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि मग त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट आणि दोन अख्ख्या लाल मिरच्या टाकायच्या आहे आणि पाव चम्मच हिंग टाकायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग हा तडका या डाळीवरती टाकून द्यायचा आहे. हा ढाबा स्टाईल मसूर डाळ तडका तुम्ही पण अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करा व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.